संघटना, कोतवाल संघटना या क्लास 3 आणि क्लास 4च्या सर्व संघटनांनी मिळून कामबंद आंदोलन पुकारलेलं आहे. याची पार्श्वभूमी थोडक्यात अशी आहे की हे आंदोलन आमचं ना कलेक्टर साहेबांच्या विरोधात आहे, ना प्रशासनाच्या विरोधात आहे किंवा लोकांच्या कामकाजाच्या विरोधात आहे. आमचं आंदोलन फक्त चुकीच्या घेतलेल्या निलंबनाच्या निर्णयाच्या विरोधात आहे. निलंबन चुकीचं असं केलेलं आहे की आता गेवराईला आमचे 2 कर्मचारी सस्पेंड केले का तर EQJ कोर्टवर तुम्ही निकाल अपलोड केले नाही. ज्या EQJ कोर्टची आम्हाला आणखी प्रशिक्षणसुद्धा देण्यात आलेलं नाही, त्या EQJ कोर्टचं आम्ही अपलोड करण्याचं आणि त्याचं कारणच येत नाही. आणि एवढ्या क्षुल्लक कारणासाठी नोटीस न देता, खुलासा मागून न घेता डायरेक्ट तडकाफडकी रात्रीतून निलंबनाची कारवाई झाली. त्याची दुसरी पार्श्वभूमी एक आमची एक असं बाजू अशी मानतो की काही आमच्याकडे कॅन्सरग्रस्त कर्मचारी होते, त्यांनी विनंती बदलीसाठी अर्ज केला होता, तर माननीय आयुक्त साहेबांनी महिनाभर होऊन गेलं त्यांना मान्यता दिलेली. महिना दीड महिना होत आलं तरीही त्या फाईलवर मात्र आमच्या सही व्हायना, पण निलंबनाची मात्र रातोरात इलिगल पद्धतीने कारवाई होत आहे. त्याच्यामुळं ह्या चुकीचा निर्णय माघारी घेण्यासाठी आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदयांना यांच्याशी चर्चा केली, निवेदन दिलं, पण ते काही सदरील निलंबन रद्द करण्याला किंवा मागे घ्यायला सकारात्मकता नाही दर्शवली. त्याच्यामुळं नाईलाजाने आम्हाला कालच्या एका दिवसाचं सामूहिक रजेचं आंदोलन आणि आजपासून बेमुदत कामबंद आंदोलन आमचं चालू आहे. पहा किंवा त्यांना नोटीस दिल्याचं रेकॉर्ड पहा, जिल्हाधिकारी कार्यालयात किंवा त्यांच्या सर्व्हिस बुकला अद्यापर्यंत त्यांचं कुठेही असं निगेटिव्ह कामाबाबत किंवा त्यांना वारंवार लाल शिरे असं काही कुठं नाही आहे. पण त्यांना सर्वात महत्त्वाची गोष्ट की त्यांना नैसर्गिक न्यायतत्वानुसार एकदा म्हणणं मांडण्याची संधी देणं अभिप्रेतच आहे, पण ते सुद्धा साधी प्रक्रिया पार पाडलेली आहे नाही या प्रकरणात.
पहिल्या वेळेस समज देणे. आता हे बाकीचे
तलाठी मंडळ अधिकारी संघटना, शिपाई संघटना, वाहन चालक संघटना आणि कोतवाल संघटनेने जी मागणी केलेली आहे की जे 3 कर्मचाऱ्यांचं कारणे दाखवा नोटीस न देता सरळ निलंबन केलेलं आहे, ते निलंबन जोपर्यंत रद्द होत नाही तोपर्यंत आमची जे सर्व संघटना आहेत ते सर्वजण कामबंद आंदोलन सुरू ठेवणार आहेत.
कर्मचारी एकजुटीचा, कर्मचारी एकजुटीचा.
महसूल कर्मचारी संघटनेचा हम सब एक है, हम सब एक है। नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी।